नमस्कार, मी हर्षवर्धन विक्रम कोरे, जी के सॉफ्ट स्किल, जी के महाई सेवा केंद्र व जी के आधार केंद्र ओनर. सर्वांना प्रथमतः दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. जुन्नर शहरात प्रथमच सगळं काही एका छताखाली सुरू करण्याचा जो मानस बारा वर्षापासून चालू केला होता, त्याला आज कुठेतरी या दिवाळीला पूर्णत्वास आपण घेऊन जात आहोत. जुन्नर शहरातील नागरिकांच्या सेवेसाठी व विद्यार्थ्यांना नवीन भविष्य पिढी घडवण्यासाठी आपण जवळजवळ आत्तापर्यंत साडेतीन हजार विद्यार्थ्यांना मोफत प्रशिक्षण देण्यात यशस्वी ठरलेलो आहोत. मागच्या वर्षीपासून आपण सरकारी योजनांमध्ये सरकारी दाखले असतील, सरकारी कामं असतील, यामध्ये महाई सेवा केंद्रामध्ये पदा पदार्पण केलं आणि ह्या दिवाळीला आपण आधार केंद्राच्या स्वरूपात जनसेवेसाठी काही सुविधा सुरू करत आहोत. तर याचा जास्तीत जास्त नागरिकांनी फायदा घ्यावा. नवीन कोर्स म्हणायचं झालं तर ड्रोन प्रशिक्षण, जे भविष्याच्या दृष्टिकोनातून मुलांसाठी, फोटोग्राफर्ससाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे, त्याचं मोफत प्रशिक्षण आणि मोफत त्याला ॲडमिशन देणं आपल्या इथे सुरू आहे. त्याचबरोबर सायबर सिक्युरिटी असेल, टॅली असेल, ॲडव्हान्स एक्सेल असेल, अशा विविध कोर्सेस जे मार्केटमध्ये आज पंचेचाळीस पन्नास हजार खर्च केले तरी आपण शहरात जाऊन ते कोर्स करता. विशेषतः ड्रोन प्रशिक्षणाचा कोर्स हा जुन्नर शहरात सगळ्यात नवीन भाग आहे आणि जनसेवेच्या विषयाने आपण आपल्या इथे आधार केंद्र सुद्धा सुरू केलेलं आहे. तर ही सगळ्यांना जी के बिझनेस आणि जी के बिझनेस ग्रुप जो आहे, वेराशियस बिझनेस प्रायव्हेट लिमिटेड तसेच जी के बिझनेस ग्रुपच्या वतीने एक दिवाळीची भेट म्हणून आपण ह्या सगळ्या सुविधा ह्या दिवाळीला पूर्णपणे सुरू करत आहोत. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी याचा फायदा घ्यावा हीच सर्वांना विनंती. पुनश्च एकदा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. सेवेसी तत्पर हिरोजी इंदुलकर या वाक्याप्रमाणे ह्या जुन्नर शहराच्या सेवेसाठी मी कायम तत्पर असेल आणि कायम सगळ्यांसमोर बरोबर उभा असेल. जय हिंद.